महागाव तालुक्यातील लेवा येथील शिवराया गणेश मंडळ व मेडिकेअर ब्लड सेंटर पुसद यांच्या संयुक्त विद्यमानं भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन गावचे मान्यवर यांच्या हस्ते झाले. त्यावेळी लेवा येथील शिवराय गणेश मंडळ अध्यक्ष व सर्व आजी माजी सदस्य व समस्त गावकरी यांनी शिबिर आयोजनकरिता योगदान दिले. गावातील सर्व माजी गणेश मंडळाच्या सदस्यांनी मोलाचे सहकार्य केले. महाराष्ट्र सरकारच्या सूचनेप्रमाणे यावर्षी कुठल्याही प्रकारचे ध्वनी प्रदूषण, जलप्रदूषण, वायू प्रदूषण होणार नाही याची दक्षता घेण्याकरिता महाराष्ट्र सरकारने सर्व गणेश मंडळांना सूचना दिल्या. त्याचप्रमाणे लेवा येथील शिवराया गणेश मंडळाच्या आजी माजी सदस्यांनी हा अनमोल उपक्रम घेतला. सर्वात श्रेष्ठ दान रक्तदान या शिबिराचे आयोजन केले. धाडस zero zero seven Marathi news, Mahagaon.